नमस्कार मित्रांनो, कसा आपला भुईमुंग उगवलाय बघा. आणटूला आणलंय, बापरावला आणलंय, दोघं जण आली बघा. बघा पोरांनो, हल लागत ना काय येत आहे माझ्या मागं? ह्याच्यावर पाय देऊ नका हो. अजून काय काय उगवतेच बघा. बघा बघा, असा उगवलाय भुईमुंग बघा, बारीक बारीक. हा हा, शेंगा होणार आहे ह्याला. बघा, या असा उगवलाय बघा, चांगला उगवलाय. ट्रॅक्टरनं पेरलेला होता. लय दाट पिन नाही, लय पातळ पिन नाही, मीडियम. ह्या गारट्या मान्यानं चांगला उगवलाय बघा, एक नंबर. ती तिकडं त्या साईडला तुरी आहे त्या, आणि तिथनं इकडे ती पिशवी लावली आहे का, तिथनं इकडे एवढं ही तुकडं एक बॅग 20 किलो बी पडलंय बघा एवढ्या तुकड्यात. हो काही असंच तुकडा हितवर तिथनं पलीकडे चलते हो. काही कसं बाई मोठा आल्यानंतर छान दिसणार. आता टिबक करायचं म्हणतोय बघा ह्याला. याला बघा, हिथं चिंबूर आहे, ही चिंबूर कापून हिथनं असं टिबक करावं म्हणतोय. टिबक केलं का मग व्यवस्थित होते. वाप्यान बेजवायचं करायला रान पोकळा राहते, भुईमुगाला रान पोकळा लागते. सुपर गोळी पेरली आहे, पण पाणी दिल्यापेक्षा असं टिबक केलं का मग पोकळा रान राहते बघा. रातभर पाणी दिलं सोडून गावाला एक जाम होते, वलतं. एका एका साऱ्यात दोन दोन टिबक सोडायच्या. हा जा, शेंग खाय जाता वे, जावा इकडून आतनं जावा, आतनं कडून पडचाल. हां हां, जावा आतनं. होय मग पाय देऊ नका बरं का. शेंगा खाऊन या तुरी या माघारी. हा हा, लय आत जाऊ नका, कडे कडे येत खावा हो. किती वेळात येत चाल वय रे पोरानो, किती टाइम लागेल? बरं बरं, चला मी येतो, चला तुमच्या बरोबर चला. भुईमुगावर पाय देऊ नका. मस्त उगवलाय बघा, हो का, एक नंबर भुईमुग उगवलाय. दाट झालाय का पातळ झालाय मला नक्की सांगा कमेंट करून. तुम्ही पेरला का नाही भुईमुग? आमच्याकडे नंतर नंतर पाणी कमी पडतं म्हणून बघा आम्ही लवकर पेरलाय भुईमुग. त्या कोपऱ्याला काय ट्रॅक्टरवाल्यानं पेरलंच नाही बघा. काय करा ट्रॅक्टरवाली बी ना लही कधी ते एवढा कोपरा वायाच गेला बघा. वळवून कोपऱ्याने पेरा वाचलं काय नाही. हा शेंगा आहे देवी, वाळल्या खाऊ नका, वाल्या खावा वाल्या. हा वाल्या असल्या घ्यायच्या हो, असल्या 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 वाल्या घ्यायच्या. गेलं तर आहे ना बापाशी. हा घेत असल्या सोलून खायला.
असं.
हा दर सोलून देतो, दर खा खा.
एक आहे ती.
हम्म.
येतं का तुला? बाबा आणट्या हुशार आहे का? आणट्या सुद्धा खाते या तुरी शेंग खायला निबार व्हायला लागली त्या.
दोन व्हायला लागली, दोन.
हम्म?
दोन व्हायला लागली.
होय.
बाबा मला यायला.
हम्म?
मला यायला.
हम्म. असू दुसरी घे. पडली बी तुझी. थांब, देतो मी शिव ना.
पप्पा, असली खायची नाही.
वाळलं खायला ना बापू, वाळलं तोडू नको हा.
असले.
हां, जरा आणतो. खाली पडलं बघ, तो खाली पडलं बघ.
कुठे कुठे?
हम्म.
बसली ग.
पसंत घ्यायचं.
बसलं.
हम्म?
बसलं.
खाली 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 पडलं बघ उगाच. खालीच पडतंय र.
पप्पा, इथे.
तसलं तो कवळं कवळं तोडू नको. असं वल्याने बरं झालेलं घे.
पप्पा, आता खेळते.
असल्या वाल्या खायच्या. निबार झालेली शेंगा आता.
पप्पा, हे जर काय नाही.
हम्म?
हे जर काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही.
धर. आक गेलं का? धर.
का खायचं?
पसंत खा.
पप्पा, हिने काय म्हणते?
ए, ती घाण आहे तस लागतं. ओके, धर, हा कर. वल्या शेंगाच नाही त्या आता, लय वाळले त्या बघा. तुरी पिन वाळले त्या. या ह्या साईडला, इकडे या. इकडे जरा असतील या. हे मागास लागले त्या काय काय. हम्म?
इथे या काय?
हां, इकडे का वड, इकडे वर वड वड. कवळ्या येते, कवळ्या येते, कवळ्या तोडू नका. निबर तोड.
पप्पा, इथं.
हां, घ्या तसल्या वाळले ते आता. चला, खाल्ल्या का शेंगा?
नाही.
बस का? का खायचं आहे अजून?
लय खायची.
लय खायचं आहे.
वर काय खरं आपल्याला जायचं आहे, घराकडे जायचं का नाही? ताण लागल.
नाही, इथंच थांबायचं.
इथंच थांबायचं आणि घरी कोण जायचं?
कोण जायचं नाही ते.
कसं जायचं मग?
इथंच थांबायचं.
इथनं वाघ नेईल की मग घरी. वड खा.
हे खा.
हो की दर आकर लय शेंगाचा याड आहे सुघराव. ती खाऊ का, ती खाऊ का? कवळ्या घेऊन बापस असल्या निबार निबार घ्यायची असते का?
लगेच बनवते.
हां.
काय जातं बरं? आपण का?
कवळ्या नाही ते तसली गाडू नको बापू, कवळ्या कवळ्या द्या.
मला येते.
दर दर आणत्या तुला सोडले बापू, तुला येते सोलून खायला है ना. मित्रांनो, चालू बघा आमचं असं मस्तपैकी वरच्या शेतात आलोय घरापासनं. आपलं घर तिकडे लांब दिसतंय खाली, ती ती तिकडं आपलं घर आहे बघा. ही एक इथं एक आपलं 1.75 एकर जमीन आहे. खालच्या तुकड्यात ती मका आहे बघा. मका ही भुईमुंग ही तुरी ही तिथे आपल्या नाही, त्या चुलत्याच्या आहे त्या. मायंदाळ तरी होणार आहे बघा, गच्च्या गस गळ्याला लागते तुरी, इतकी मोठी तुरी झाली या. चला पोरांनो आता चला, ताण लागल, चला. काय दमा तिला पुढं होती, थांब थांब, तिला पुढं होती.
नाही फुगली.
तिला दे का आणचा अजून बापू जातली जा आतला आणचा जा. तुमचं झालं का नाही जेवण पाणी दुपारीचं? आम्ही आता मस्तपैकी उन्हाच आलोय बघा दुपारचंच रानात. म्हणलं भुईमुंग कसा उगवलाय. पोर लागली माग, पोर म्हणली पापा आम्ही फिर येतो. मग चला चला तर चला, चालत आलो आपलं आपण निवांत. म्हणलं भुईमुंग पाण्याला आलाय का काय बघावं म्हणलं. ते बघा नाही जायचं आहे आज किंवा उद्या.
बाबा मी आणू.
आणसाचा 2 दिवसात जाऊन टिबकचं साहित्य आणून टिबक करून ह्याला रेडी करायचं. तुम्हाला दाखवतो टिबक केल्यानंतर.